भारत आहे महान, म्हणूनच मी आता तुम्हाला दाखवतो त्यातली थोडीशी घाण. <laughs> तर काही आपण बघतो आपल्या भारतामध्ये, भारत म्हणलं की भांडणं आहेत. भांडणांमध्ये काही असतात बायकांची भांडणं, काही असतात पोरांची भांडणं,
किसको किसको फेंकोगे बोलो? अरे बोलो किसको फेंकोगे? किसको फेंकोगे बोलो?
काही असतात लहान मुलांची भांडणं,
Ladies and gentlemen, you gotta be kidding me! Oh, did he do it? Did he get him? Oh my God! He got him in an R K O in midair! An R K O!
तर काही असतात रस्त्यावरची तुडवातुडवीची भांडणं. या भांडणांचा आणि माझ्या व्हिडिओचा काहीही संबंध नाहीये, हा हा लक्षात ठेवा. आता एक व्हिडिओ अजून एक दाखवतो, त्या व्हिडिओचा आणि माझ्या या व्हिडिओचा लांब लांबपर्यंत खूप मोठा संबंध आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि असंच हसत राहा.
मी ठोकत नाही हो, मी ना तोडतो. माझा पॅटर्नच वेगळा आहे. तुम्ही आमच्या जमिनी खाल्ल्या, आम्ही तुम्हाला खाणारच ना.
असं लोकांना कळत चाललंय होईच किशोर. <laughs> तर माझे व्हिडिओ बघून बघून काही लोक माझ्यावरती खूप टीका करतात. म्हणजे टीका इन the sense मला म्हणतात की तुझे कंटेंट काय असतात रे, बोरिंग कंटेंट असतात, काहीतरी तू काहीतरी इश्यूज टाकतो, खड्ड्यांचे इश्यू टाकतो, हे टाकतो ते टाकतो. काय प्रॉब्लेम माहिती का, मला असं जर एखाद्या ठिकाणी अन्याय झालेला असेल तर ते बघवत नाही. त्या अन्यायाविरोधात मला थोडंसं तरी का होईना बोलायला आवडतं. आणि माझा तो मला असं वाटतं की लाईफमधला एथिक आहे की जर तुमच्यावरती अन्याय होत असेल किंवा तुमच्या सोबतच्या माणसासोबत अन्याय होत असेल तर तुम्ही त्याच्यावरती बोलणं गरजेचं आहे. हम्म. तर आता मी हा व्हिडिओ ज्ञान पाजळण्यासाठी नाही बनवलेला, तर हा व्हिडिओ बनवलेला आहे थोडंसं एंटरटेनिंग कंटेंट. किंवा मला एक मी परवा आहे ना परवा गाडीवरून चाललो होतो, माझं कॉलेज आहे पिंपरीला, तर गाडीवरून जात असताना मला रोज असं वेगवेगळी लोक म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या जातीची लोक भेटत असतात. म्हणजे जातीची म्हणजे ए अॅट्रॉसिटी इले इले जाती म्हणजे जाती प्रजाती वेगवेगळ्या गुणधर्मांची, म्हणजे काही अशी टपोरी बघायला भेटतात, काही अशी प्रोफेशनल, काही एकदम सिरियस, काही एकदम हसमुख निस्ती असे स्माइल करत असतात. तर <laughs> विनोदाचा पार्ट बाजूला राहिला. तर मी परवा जाताना असं मला एक असं सीन दिसला, तिथं भांडण चाललं होतं. एक स्प्लेंडर होती फुल तुटलेली, तुटलेली म्हणजे अशी जुनी पुराणी स्प्लेंडर होती. मी अशा कोणाच्याही आर्थिक परिस्थितीचा मजाक उडवत नाहीये, परंतु मला ते चित्र दिसलं आणि ते चित्र डोक्यात आल्यामुळे मला असं व्हिडिओ बनवावं वाटलं. तर काय ती तुटलेली स्प्लेंडर मी बघून मला असं वाटलं काहीतरी बाबा ऍक्सिडेंट वगैरे झालेला असेल. तर ऍक्च्युअल मध्ये तो ऍक्सिडेंट झालेला नव्हता. काय झालं होतं, होंडा सिटी होती, होंडा सिटीच्या शेजारी ती स्प्लेंडर जी होती, त्या स्प्लेंडरवरती तीन तुकार पोर पोर होती. म्हणजे तुकार म्हणजे कशी एकदम छपरी. मी त्यांना पाहता क्षणीच ओळखले की बाबा फिक्स या पोरांची चुकी असणार. काय अशी केस बिस वाढवलेली पोरं होती. पोरं म्हणजे गॉगल, शंभर रुपयाचा गॉगल होता, शंभर का पन्नास रुपये मला माहित नाही. आर्थिक परिस्थितीचा मजाक उडवत नाहीये, पहिली गोष्ट मी सांगतोय एक फॅक्ट. तर असं पोरं बघितली मी, ती पोरं त्या माणसाला शिव्या देत होती. तो माणूस जो होता एकदम पेशंटली ऐकत होता की बाबा सॉरी माझं चुकलं, मला जाऊ द्या, काही गाडीचं नुकसान झालं असेल तर मी तुम्हाला पेमेंट देतो, त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, पण मला जाऊ द्या, मला काम आहे. तर त्या पोरांनी काय, त्या पोरांनी त्याला सांगितलं, तुला माहिती का मी कोण आहे,
मेरे दादा परदादा लड़ाकू थे हाँ, और इसके खानदान में तो सूरवीरों का खून दौड़ रहा है। हाँ, इसलिए मेरी जगह ये लड़ेगा। हाँ। मैं कैसे लड़ सकता हूँ? क्यों, तुम सूरवीर नहीं हो? मैं मैं मैं, मैं।
हा माहिती का मी कोण आहे तुला? अरे तुझ्या याला त्याच्या एका गाडीचा चाक जरी विकलं तरी अख्ख्या गाडीची कॉस्टिंग निघून जाईल त्याच्यामध्ये, तू कशाला बोलतोय त्याला, तू कोण आहे? <laughs> तर ते मी म्हणजे माझं डोकं एवढं फिरलं ना भाई, म्हणलं आजचं आत्ताची युवा पिढी नक्की चालली कुठं, चालली कुठे युवा पिढी? म्हणजे त्यांना असं वाटतं ते भाई आहेत. अरे भाई नाहीये तुम्ही. हो, तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही स्टड दिसताय, काय <laughs> म्हणजे तुम्हाला असं जर वाटत असेल तुम्ही भाई आहे तर तुम्ही समजून घेऊ नका रे पोरांनो. तुम्ही स्वतःच्या आई बापांच्या जिंदगीतली एक मोठी खाई आहे, खाई, त्याच्यामध्ये आई बापांना ढकलून द्याल. एक वेळ तुम्ही म्हणजे समजा आमदारांची पोरं बघता ते माज करतात, म्हणजे माज इन the sense भाई, म्हणजे भाईगिरी नाही करत ते हवा करतात रे. म्हणजे पैसा असतो त्यांच्याकडे. समजा तुमच्याकडे पैसा, तुमच्या आईबापांकडे जर तुमच्या आईबापच करोडपती आहे तर तुम्ही माज करणं मला तरी असं वाटतं, मी प्रोत्साहन देत नाही आहे, मला तरी असं वाटतं की ते करणारच, कारण त्यांच्याकडे तेवढा मुबलक पैसा असतो,
तुम्हाला आम्ही मार्केटमध्ये आणू शकतो तर मार्केटमधनं घालवू पण शकतो, लक्षात ठेव. Brand is brand, only tiger.
ए बाले, तुला नाचायला बोलतो, ठासायला आला. तुला किंमत दिली तर शिरायला बघतो का आमच्यात? आपली मैत्री बाजूला राहिली हा?
कारण त्यांच्याकडे तेवढा मुबलक पैसा असतो. तेवढा मुबलक पैसा असल्यावरती त्यांची पोरं माज करणारच.
माझा विरोध आहे माज करण्याला, परंतु त्यांची पोरं माज करणार. परंतु तुमच्या आईबाप जर एखाद्या ठिकाणी हाजरीनी कामाला जात असतील, समजा तुमच्या आईबापांची हाजरी फक्त पाचशे रुपये आहे, तुमची आई जर कुठेतरी धुणं भांड्याच्या कामाला जातीये, तर तुमच्या अंगात एवढा किडा यायचाच कशाला? हा, तुम्ही करा ना काम कुठेतरी, एवढी रग आहे ना तुमच्या अंगामध्ये मित्रांनो, तर तुम्ही करा ना कुठेतरी चांगलं काम, गाळा ना तिथं घाम तुमचा, करा ना कष्ट, कमवा ना पैसे. कशाला तुम्हाला भाई बनायचंय? भाई बनून काय दाखवायचं दुनियेला? तुमच्या आईबापांसाठी खूप मोठा ओझं आहे तुम्ही, लक्षात ठेवा. आत्ताची कंडिशन जी आहे मार्केटची, ती मार्केटची कंडिशन अशी आहे की तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये पंचवीशी पर्यंत तुमचं काहीही चांगलं आयुष्यात केलं नाही तर पंचवीसव्या वयानंतर तुमच्याकडे हातात काहीच काम राहणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त एक कर्जबाजारी माणूस म्हणून या दुनियेमध्ये जगण्याचा हक्क ठेवता, किंवा मी तर म्हणतो तुम्ही तेच डिझर्व करता. कारण जर तुम्ही पंचवीसव्या वयापर्यंत जर तुम्ही काहीच करत नाही आहात, जर तुम्ही फक्त भाई बनण्याचा प्रयत्न करत असाल, जर तुम्ही फक्त रग दाखवत असाल अख्ख्या दुनियेला, तुमच्यासारखी नालायक पिढी तुम्हीच असणार. लक्षात ठेवा. माझं काही म्हणणं नाहीये, माझं एकच म्हणणं आहे, फक्त विचार करा. जर आपल्या घरातली परिस्थिती वाईट असेल, जर आपल्या घरातली आई दुसरीकडे कामाला जात असेल, जर आपल्या घरातली माऊली जर दुसऱ्यांच्या घरात धुणं भांडी करत असेल ना, तर तुमच्या अंगातली रग, जी केस वाढवण्याची रग आहे, गॉगल घालून ट्रिपल सीट मार्केटमध्ये फिरून लोकांना, म्हणजे जे आपल्या खिशात नाहीये ना, म्हणजे खिशात आपल्या पैसा पण नाहीये तरी पण रग दाखवताय, तर चुकीचं आहे. आणि जर तुम्ही जर कोणत्या भाईच्या जीवावरती उडत असाल, भाई मी तर त्यांना भाई नाही समजत, जे गुन्हेगार त्यांना मी तर भाई समजत नाही. कारण काय, मला त्यांना अजिबात मी त्यांना किंमतच देत नाही. कारण काय, जी माणसं दुसऱ्यांचा हाफ मर्डर करून, जी माणसं दुसऱ्यांना दुसऱ्यांची गळचेपी करून जी ब्लॅकमध्ये पैसे कमवतात, त्यांच्या जीवावरती ही गरिबांची पोरं उडतात. म्हणजे काय, तर ह्या गरिबांच्या पोरांचा यूज करून जे मोठे मोठे गुन्हेगार आहेत ते गुन्हे प्रत्यक्षात घडवून आणतात. नंतर हीच गरिबाची पोरं जेलमध्ये सडत पडतात, त्यांना कोणी बघत नाही. त्यांचे आई बाप तिथं रडत बसतात, पण त्यांच्यामध्ये कोणी पडत नाही. कारण काय आहे, त्यांना काही घेणं नाही, आतमध्ये गेला विषय संपला. त्याच्यामुळे मित्रांनो, गुन्हेगारी सोडा, गुन्हेगारीच्या नादाला लागू नका. मी आधी पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, या व्हिडिओमध्ये देखील सांगतोय की लांबच राहा, सेफ राहा, शिक्षण घ्या, पैसा कमवा आणि घरच्यांना सुखी ठेवा, रॅदर दॅन मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना.